हॅलो फ्रेंड, सगळा व्हिडिओ तुम्ही पहा. थंबनेल पाहिला असेल तर सगळा व्हिडिओ नक्की पहा, खूप छान आहे. आणि इथं आमचं आवरलं आहे, तर आम्ही निघालो आहोत खाली गाडीला. तर 5 मिनिट होते, तर मी तोपर्यंत म्हटलं रील काढावा आणि ते शेअर पण करावा. तर चला व्हिडिओ पूर्ण पहा. हाय फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे. आणि आपल्याला आता मी मस्त तयार झाली, साडी वगैरे वेअर केलेली आहे छानशी. आणि आपल्याला जायचं आहे कुठं ते तुम्हाला दाखवते मी पुढं. तर चला आता घराला लॉक वगैरे करते आणि पुढं जाऊयात आपण. कुठं जायचं आहे आणि काय जायचं आहे हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला समजेल. किंवा तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल आणि आलाच असेल तर प्लीज तुम्ही हा व्हिडिओ सगळा व्हिडिओ पहा, खूप छान आहे. आणि चला, खूप दिवसातून ही मी श्रीच्या बड्डेला साडी घेतलेली आणि आता बरेच दिवस झालेले आहेत असं पण साईड पदर घेतलं, पण आता मला बाहेर कुलूप वगैरे लावायचं आहे ना. चला लॉक करते. तर मुंबईला पाहू शकता किती पाऊस आहे. आणि चला मग, तर आम्ही पोचलेलो आहोत जिथं जायचं होतं तिथंच, म्हणजेच खारघरवरून आम्ही कामोठ्याला आलो होतो. त्यांचं इथं तयारी म्हणजे झाली होती सगळीच. आम्ही एंट्री केली तर बाहेर लिहिलं होतं प्रियंकाचे डोहाळे. तर हो, 7-8 वर्ष झालं आमच्या मैत्रीला आणि म्हणजे मुंबई आल्यापासून नाही तर ते आमची दिल्लीमध्ये असतानाच माझी फ्रेंड होती. आणि खूप छान ते तिच्या पहिल्या मुलीच्या बेबी शावरला पण मी गेले होते, बाळा वगैरे ते तिकडे झालेलं आहे तिचं. आणि आता हे थर्ड बेबी आहे तिचा. खूप छान असं आमचं चाललं होतं सजावट वगैरे करायची आणि घरामध्ये पूर्ण गाणे वगैरे चालू होते, लायटिंग वगैरे खूप त्यांनी सगळी तयारी वगैरे केली होती. पण थोडी फुलांची डेकोरेशन वगैरे ते मी करत होते टेबलवरती. आणि अजून पुढं खूप काय काय आहे ते तुम्ही नक्की पहा, सगळा व्हिडिओ खूप सुंदर असा आहे. आणि खरंच हा एक दिवस असतो ना आईचा, एकदम स्पेशल दिवस असतो. म्हणजे नाही का कधी पण हे आठवणीत राहतात हे दिवस. काही दिवस असतात ते कधीच आपण विसरू शकत नाही. जसे आपल्या डिलेवरीचा दिवस आणि डोहाळ्या जेवणाचा वगैरे वगैरे असे बर्थडे वगैरे स्पेशल दिवस असतात ते आपले कधीच विसरत नाही. त्यासाठी तो आणखी आपल्याला छान बनवण्यासाठी आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र आलतो आणि हे सगळं चाललं होतं करायचं. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी त्या दिल्लीच्याच आहेत जुन्या मैत्रिणी पुन्हा मुंबईला भेटलो होतो. आणि असं आधीमध्ये काही ना काही कार्यक्रम असतात तर आम्ही भेटतो एकमेकींना. आणि चाललंच होतं इथं तयारी तर मस्तपैकी झाली जवळपास. मग मी काय केलं, माझे स्वतःचे पण व्हिडिओ घेतले आणि त्यांना एक रील काढत होते, शेजूला पण घेतलं त्याच्यामध्ये. शेजूला म्हटलं चल, तर मस्त असं तयारी झालेली आहे. तयारी झाली मस्त, सगळे आले पण होते आणि मस्तपैकी रेडी झालेली प्रियांका पण एकदम छान साडी वगैरे घातलेली आहे आणि छान छान असं सगळं तयारी केलेली आहे. खरंच खूप भारी वाटत होतं. आणि हे सर्व मिठाई वगैरे ठेवली आणि आम्ही ह्या सगळ्या फ्रेंड आहोत.
तर सगळ्या फ्रेंड मिळून चालले होते मस्त फोटोशूट वगैरे करायचं आणि बरेच आम्हाला नाही का व्हिडिओ वगैरे पण काढायचे आहेत, अजून ह्याच्यामध्ये ॲड करणारच आहेत. बरंच आम्ही विचार करून ठेवला तर हे हे करायचं आहे, ते माहीत नाही तर होते का नाही, परंतु तर आम्ही नक्की करणारच आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. मस्तपैकी होणाऱ्या आईचे आम्ही छान छान फोटो काढलेले आहेत, व्हिडिओ काढलेत आणि सगळे काही आम्ही तयारी केली, म्हणजे सगळ्यांनी मिळून तयारी केली. तर इथं सगळे बसलेले आहेत, त्यांना छान दोन गोंडस मुली आहेत. आणि आता पुढचा पाहुणा काय आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करेलच मी, त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. आणि हा व्हिडिओ थोडासा लेट होत आहे. आणि ह्या दोन नटखट फ्रेंड आहेत आमच्या, सई शेजू आणि ही आहे काव्या. ह्या दोघीजणी बेस्ट फ्रेंड झालेल्या आहेत. आम्ही दोघी जसं तिच्या मम्मी फ्रेंड आहे तसं त्या पण मस्त फ्रेंड झाल्यात. कुठे पण जायचं म्हटलं की विचारतात की काव्या येणार आहे का, सेजल येणार आहे का, मग ते लगेच दोघी पण तयार होतात यायला. तर इथं सगळ्यांचं चाललं होतं ओवळून वगैरे घ्यायचं आणि प्रत्येकाने आपण जे काही गिफ्ट आणलेलं आहे ते वगैरे तिला देत होते सगळेजण. इथं चाललं होतं आणि गाणे खूप लागले होते, त्याच्यामुळं मला सगळं व्हॉइस ओव्हर द्यावं लागत आहे इथे. आणि घरात पण आता गणपती चालू झालेत तर पूर्ण नाही का रेकॉर्डिंग वगैरेमध्ये आवाज येतो. मला खूप लेट झालेला आहे आपल्याला हा व्हिडिओ टाकण्यासाठी, खूप म्हणजे खूप बेबी झाल्यानंतर टाकलेला आहे. आणि काय बेबी झालेलं ते पण तुम्हाला मी सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तर तो पण नक्की तुम्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि त्याच्यानंतर आम्ही फोटोशूट वगैरे केले. तर इथं मी घेतलं प्रियंकाला, म्हणजे आम्ही प्रत्येकीने सगळ्यांनी आपलं आपलं ओवळून वगैरे घेतलं. आणि तिच्यासाठी मी छानशी अशी मस्त साडी घेतली होती तिच्यासाठी गिफ्ट म्हणून. पुण्याला ज्यावेळेस गेले मी तिकडनंच आणली होती. आणि मग आमचे आहो पण आले फोटो काढायला, ते छान फोटो वगैरे काढला. आणि मग काय सेम आता ह्यांची आणि आमची फॅमिली एकदम सेम होणार आहे.
आणि पण हात ठेवा.
हा, हे का ते, ते का हे?
भाऊजी, तुमची नजर आहे ना ही अशी अशी अशी
नाही, मला उचलायचंय का थोडी? मला का उचलायचं?
चिटिंग नाही करायची हा.
हा.
थांबा.
चिटिंग केला मार्क नाही भेटणार.
मुन्नी.
ओढा ओढा.
नाही, थांबा की आधी डिस्कस तरी करा दोघं कुठलं उचलायचंय. डायरेक्ट कसं उचलाय? हे असं नसतं करायचं, आमच्या समोर करा डिस्कस कुठलं उचलायचं.
आणि एकावर दोघांनी पण हात ठेवा.
हा, हे का ते, ते का हे?
भाऊजी, तुमची नजर आहे ना ही अशी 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 असलं काही दिसतंय
मला उचलायचंय का थोडी?
चिटिंग नाही करायची हा.
हा, चिटिंग केला मार्क नाही भेटणार हा?
काय नाही, बरोबर होतं. 10-20 करा आणि दोघांनी ठरवून एकावरच हात ठेवा. चला 3.
10, 20, 30, 40, 50,
ए थांबा थांबा थांबा. 10 9 8 7 6 5 4 3 2.
80, 90, 80.
चला 3.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 80, 90, 80, 90.
ए थांबा थांबा थांबा. 10 9 8 7 6 5 4 3 2
1.
हा ती वालच ती वालच.
उचल. उचल.
थांबा.
पोरींनी ओळखलेला आहे.
मग काय तर छान छान.
दादा पाहिजे
चारा चारा.
हिनं चॉईस केले म्हणल्यावर तिला.
हा, त्याचं काम आहे.
त्याचं कामच आहे, इथलं उचलायचं तिकडे ठेवायचं, तिकडचं उचलायचं तिकडे ठेवायचं.
हा तो मगापासून तेच करतोय, त्याला टाइमपास झाला.
एक गाडी गळते, वो गाडी गळते.
चिट्टा चिट्टा मग असं.
चला, सर्व कार्यक्रम झाला, आता आम्ही निघालो. पण बाहेर काय पाऊस थांबायचं नाव घेत नाही आणि शी पण पावसात पळतोय. हे गेलेले आहेत गाडी आणायला, बाहेर पार्किंगला लावलेली गाडी ती आणण्यासाठी गेलेले.
छान हवा येते ना. हे बघ ना, पर्स घेऊन पळतोय.
चला, हा व्हिडिओ इथंच एंड करू आणि कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
हा परम सुंदरी. हाय मैं परम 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 सुंदरी.